सारंगखेडा पोलिसांनी एका मोठ्या चोरीचा पर्दाफाश केलाय. सोन्याच्या व्यापाऱ्याच्या बॅगेतून चोरीस गेलेले सुमारे सोळा लाख पासष्ट हजार रुपयांचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केल्यात. या प्रकरणी एका आरोपीलाही अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई येथील सराफा व्यापारी परेश मुकेश कोठारी, वय वर्ष चौतीस, हे शहादा व शिरपूर इथं व्यापारासाठी आले होते. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी शहादा ते शिरपूर रस्त्यादरम्यान त्यांच्या बॅगेतून दोनशे एक्कावन्न पूर्णांक पंच्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. या घटनेनंतर सारंगखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे सोळा ओब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे तीन दोन, तीनशे पाच सी दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी धडगाव तालुक्यातील खरवडचा आगरबारीपाडा येथील मगन शिवा वसावे, वयवर्ष चोवीस, याला संशयित म्हणून ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीस गेलेले एकशे सत्त्याण्णव पूर्णांक दहा ग्रॅम सोन्याच्या वजनाचे दागिने जप्त केले, ज्याची किंमत सुमारे सोळा लाख पासष्ट हजार साठ रुपये आहे. या दागिन्यांमध्ये अंगठी, बांगडी आणि मंगळसूत्र यांचा समावेश आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार आणि पथकातील पुरुषोत्तम सोनार, मोहन ढमढेरे, विकास कापुरे, अविनाश चव्हाण, शोयब शेख, सतीश घुले आणि भरत उगले यांनी बजावली. या कारवाईमुळे परिसरातून पोलिसांचं कौतुक होत आहे.